हाय हॅलो नमस्कार, मी साक्षी तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मनापासून खूप सारं स्वागत करते. सर्वात प्रथमतः तरी माझ्या भगिनींना आज वटपौर्णिमा आहे, वटपौर्णिमेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. जर माझा कालचा या अगोदरचा व्लॉग पाहिला नसेल तर त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक नक्की देते, व्हिडिओ पहा आणि त्याच्यानंतर जज करायला सुरुवात करा. तर मी जसं तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं की मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केलेली आहे आणि का काय ते तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. पण मी तो व्हिडिओ टाकल्यानंतर, तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतरही त्या चॅनलवरती मला व्हिडिओ अपलोड झालेले दिसले. तर मग मी म्हणजे ठरवलं की नाही, आता प्रूफ देणं गरजेचं आहे, कारण त्या व्यक्तीला असं वाटलं असेल नाही हे काहीतरी तोंडी बोलून जातील, नाही असं करणारे, म्हणजे फेक बोलत असतील काहीतरी. पण नाही, शेवटी प्रूफ दाखवणं तर गरजेचंच पडलं, म्हणजे भाग पडलं मला प्रूफ दाखवणं असं मला वाटतं. आणि आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो, तिथे कंप्लेंट केली आणि कंप्लेंट केलेलीचा मी एक झेरॉक्स म्हणजे ते एक अर्ज दिलेला, त्याची झेरॉक्स कॉपी मी माझ्याकडे घेतली, कारण मला तुम्हाला देखील प्रूफ दाखवायचा होता. आणि तिथे मी कॉपीराईट क्लेम म्हणजे हे केलेले, कंप्लेंट केलेली आहे. तर मी आज ती झेरॉक्स कॉपी करून आणलेली आणि तिथून पोलीस स्टेशनमधून त्या म्हणजे त्यांचे सही शिक्कासुद्धा आणलेला आहे. मला इथं मी ॲक्च्युअलमध्ये फ्रंट कॅमेऱ्याने शूट करते आहे, तर मग तुम्हाला त्यात सिग्नेचर दिसणार नाही, पण नक्कीच मी या झेरॉक्स कॉपीचे झेरॉक्सचे तुम्हाला फोटो शेअर करेन, तर नक्की पहा. मी वाचून वगैरे नाही दाखवते तुम्हाला, तुम्हाला फोटो शेअर नक्की करते. तर मला ही अपेक्षा नव्हती की आज म्हणजे मला एवढं सगळं दाखवावं लागेल, करावं लागेल. असं वाटलं कुठेतरी थांबेल किंवा ती व्यक्ती माझा फक्त चॅनल घेऊन शांत बसेल, पण नाही, माझ्या दुसऱ्या चॅनलमध्ये ही अडचणी आणायला लागले. तर मला नक्कीच काहीतरी केलंच पाहिजे, कारण म्हणजे धडा शिकवणं हे गरजेचं आहे. म्हणजे अगदी शांत बसलं ना तर माणूस खूप जास्त गैरफायदा घ्यायला सुरुवात करतो. तर मग धडा तर शिकवलाच पाहिजे. आणि कसं आहे, थोडं शांततेनं घेतलेलं पण संयम असला ना तरी पण खूप तेच कुठेतरी उपयोगी येतं. तर मी खूप संयम पण ठेवला, माझा पहिला चॅनल गेला त्यावेळी, पण त्या व्यक्तीने अजून एकदा माझ्या वाटे जायला सुरुवात केली. तर मग आत्ता तर <laughs> नाही, ते आम्ही अर्ज दिला, त्याची झेरॉक्स कॉपी माझ्याकडे आहे, पण त्यामध्ये आम्ही त्यांचं नाव मेन्शन केलेलं नाही. आम्ही त्यांचं नाव डायरेक्ट तिथे दिलेलं आहे आणि त्यांचा नंबर देखील तिथे शेअर म्हणजे दिलेला आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं त्यांना कॉल गेला असावा, पण इथे मी नाव मेन्शन केलं नाही. काही कारण असं होतं की एखाद्याची एवढी पण बरबादी नावासहित बरबादी होणं म्हणजे ते चुकीचं आहे, तर ते मला नव्हतं करायचं, त्याच्यामुळे मी ते नाव मेन्शन करून घेतलं नाही त्यांचं. पण तिथे मी नाव दिलं आणि त्यांचा नंबर देखील त्यांना शेअर केलेला आहे. नक्कीच मला वाटतं त्यांचा कॉल त्यांना गेला असेल आणि काही जी प्रोसेस असेल ती त्यांच्याकडून झालेली असेल.
आणि तिथून ही प्रोसेसला थोडा लेट झाला किंवा ती प्रोसेस पुढे नाही गेली तर आमच्याकडे भरपूर सारे उपाय आहेत, जसं की ABCD प्रत्येक उपाय आहे. तर त्या व्यक्तीला असंही वाटतंय की माझं कोणी वाकडं करू शकत नाही, खूप घमंड म्हणजे कशाचे आहे हे पण नाही माहीत, पण मी म्हणजे माझं कोण वाकडं करू शकत नाही, माझ्या वाटेला कोणीच जाऊ शकत नाही, हा खूप घमंड आहे. तर तो कसा जागेवर आणायचा हे प्रत्येकाला माहीत असतं, कारण प्रत्येकजण कोणापेक्षा कोणीही कमी नसतं. तर हे पण लक्षात ठेवावं. आणि माझ्याकडे सगळे प्लॅन आहेत, तर आम्ही ते नक्कीच त्यात उपयोगात आणू असं मला वाटते, कारण त्या व्यक्तीने हे इथंच थांबवायला पाहिजे. आणि हे तर नाही थांबलं किंवा त्या चॅनलवरचे व्हिडिओ नाही डिलीट वगैरे झाले तर पुढची कारवाई तर आम्ही आमच्या पद्धतीने नक्की करू. मी पोलीस कंप्लेंट केलेली आहे, म्हणजे नक्कीच पोलीस योग्य तो निर्णय घेतील, योग्य ती कारवाई करतीलच, त्या व्यक्तीवर योग्य ती कारवाई केली जाईल. आणि मी ही वैयक्तिक तुमच्या सर्वांसाठी ही सूचना सांगते, हे माझ्या बाबतीत घडलं हे तुमच्या कोणाच्याही बाबतीत घडू नये असं मला वाटतं. कारण इथे या प्लॅटफॉर्मवरती यायचं म्हटलं की खूप सारी मेहनत घ्यावी लागते. हा मला थोडं सक्सेस भेटलं कारण माझ्या अगोदर थोडी ओळख झालेली, पण मीही ज्यावेळेस पहिल्यांदा आलेले ह्या प्लॅटफॉर्मवरती त्यावेळेस मलाही खूप सारं कष्ट घ्यावं लागलं. पण जर तुम्ही एक यूट्यूबर असाल, तुम्ही लॉगिंग करत असाल तर ही म्हणजे सूचना नक्की लक्षात ठेवा. जर तुमचा चॅनल कोणाकडे तुम्ही आणि तुमचा विश्वासू एखादा म्हणजे तुमचा पार्टनर असेल त्या व्यतिरिक्त हा चॅनल म्हणजे तुमचा चॅनल कोणाकडे पासवर्ड वगैरे देऊ नका, कारण हे तुमच्यासाठी खूप धोकादायक ठरू शकतं. आणि हे माझ्या व्हिडिओ पाहून तर तुम्हाला समजतंय, कारण मला ही चूक खूप महागात पडलेली आहे. तर तुम्ही ती चूक नक्की करू नका. जर तुम्ही एक लॉगर असाल तर कोणावरही विश्वास ठेवू नका, कोणालाही पासवर्ड वगैरे देऊ नका. आणि मला अशा बऱ्याचशाच कमेंट येत होत्या की ताई आम्हाला त्या चॅनलचं नाव सांग, की आम्ही त्या चॅनलला रिपोर्ट करू, पण थोडा वेळ द्या मला, मी सांगेन तुम्हाला नक्की काय करायचं. जर रिपोर्ट करावा लागेल तर मी तुम्हाला तो व्हिडिओ नक्की शेअर करेन, कारण आता पोलीस म्हणजे कारवाई तर सुरू आहे त्यांच्यावरती, काय असेल त्यांची प्रोसेस तर ते तर चालू आहे. तर ते काय सांगतील त्याच्यानंतर मी तुम्हाला माझं नक्की अपडेट देईन पुढचं. तर माझं जे अपडेट असेल ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटेल, काय झालं कसं. तर तोपर्यंत आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तोपर्यंत धन्यवाद.